भराडी माये विराजित भरडावरी ग.
श्रीदेवी भराडी प्रसन्न. श्रीदेवी भराडी मातेच्या कृपेने संपन्न होणारा आंगणे कुटुंबीय आंगणेवाडी वार्षिकोत्सव दिनांक 22 फेब्रुवारी 2025. यात्रेकरू भाविकांना नम्र सूचना. देवीचे दर्शन पहाटे 3 वाजता सुरू होईल. रात्री 10 ते मध्यरात्री 12 वाजेपर्यंत धार्मिक विधीसाठी दर्शन आणि ओटी भरणे बंद राहील. रविवारी 23 फेब्रुवारीला सायंकाळपर्यंत देवीचे दर्शन सुरू राहील. एकूण 9 रांगांतून देवीचे दर्शन सुलभ आणि कमी वेळेत होणार आहे. देवीचे दर्शन रांगेत राहूनच घ्यावे. देवीचे दर्शन आणि ओटी भरणाऱ्या भाविकांनी कोणत्याही रांगेचा वापर केल्यास त्वरित आणि सुलभ दर्शन होईल. कोणत्याही साधनाने देवीचा फोटो काढण्यास सक्त मनाई आहे. वाहने पार्किंगची व्यवस्था कणकवली आणि मालवण दोन्ही बाजूने करण्यात आली आहे. दुसऱ्या वाहनांना त्रास होणार नाही याची खबरदारी प्रत्येकाने घ्यावी. शिस्त आणि संयमाचा वापर करावा. दिव्यांग भाविकांना थेट मंदिरापर्यंत येण्यासाठी विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. आपले नम्र आंगणे कुटुंबीय, आंगणेवाडी.
माथा मेघे हा केला धाव. अज्ञान मी तुझे लेकरू सांभाळ करी ग. तुझ्या भेट.